नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक Amol Sayambar आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अशा पद्धतीने जर अपूर्णांकाची बेरीज विचारलेली असेल तर ती कशी करायची पहा. तर या ठिकाणी बघा, पहिल्यातला पहिला घ्यायचा म्हणजे या ठिकाणी 1/3 आणि शेवटच्यातला शेवटचा अपूर्णांक घ्यायचा म्हणजे इथं 1/9 यांची या ठिकाणी वजाबाकी करायची. वजाबाकी करत असताना किंवा बेरीज करत असताना छेद समान असला तरच बेरीज वजाबाकी करता येते. मग याचा छेद समान करण्यासाठी आपण याचा छेद 9 करण्यासाठी याला 3 ने गुणलं तर छेद समान होईल. मग याच्या अंशाला सुद्धा 3 ने गुणावं लागतं, कारण कुठल्याही संख्येच्या अंशाला आणि छेदाला समान संख्येनं भागलं किंवा समान संख्येनं गुणलं तर अपूर्णांकावर परिणाम होत नाही. म्हणजे इथं झाली संख्या 3/9 आणि ही आहे 1/9, यांची या ठिकाणी वजाबाकी केली, 3 मधून 1 गेला, खाली राहिले 2, 2/9 या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी हा प्रश्न सोडवायचा आहे आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. आता बघा, तुम्हाला इथं वजाबाकीच का करायची, पहिल्यातला पहिला अपूर्णांकच का घेतला, शेवटच्यातला शेवटचा अपूर्णांकच का घेतला, हे जर आपल्याला शिकायचं असेल तर या ठिकाणी खाली दिलेल्या ॲप इन्स्टॉल करा आणि त्याच्यावरचा आमचा कोर्स जॉईन करा. इथं तुम्हाला बघा गणित बुद्धिमत्तेचा हा कोर्स या ठिकाणी त्या याच्यावरती दिलेला आहे आणि या कोर्सची फीज फक्त 399 रुपये फीज आहे. 4 महिन्याकरता तुम्हाला हा कोर्स या ठिकाणी करता येणार आहे. आणि ॲप इन्स्टॉल करा आणि हा कोर्स खरेदी करा. धन्यवाद.